ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
माळशिरसचे आमदार राम सातपुते यांनी नुकतेच मोहिते पाटील घराण्याला डिवचले होते. यावर बोलताना माढा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील पाटील यांनी आमदार राम सातपुते यांचा खरपूस समाचार घेतला आहे. धैर्यशील पाटील काय म्हणतात ते त्यांच्याच शब्दात जाणून घेऊयात.
आता अधिक बोलत नाही, कारण का आपल्याला साहेबांचं ऐकायचं आणि तुम्ही बराच वेळ बसलेला आहे. आपण 16 तारखेला पुन्हा एकदा भेटणार आहात. फक्त एका माणसाला मला आज उत्तर द्यायचं आहे. एका माणसाला आपण त्याला निवडून दिला आहेत ना. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला. मांडव्यात म्हणला 70-75 वर्षात काय विकास झाला ते मी या 5 वर्षात केला, मी फक्त 2.5 वर्षात केला. हा, मी फक्त एकच उत्तर देतो, दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला. आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्याला.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.